मग तुमचा हा अट्टाहास कशासाठी, हा गोंधळ कशासाठी, का तुम्ही चालू ठेवलाय पुन्हा, का समाजाची दिशाभूल करताय? तुला चर्चेत राहण्यासाठी तू हे असलं असंवैधानिक काम करू नको. परंतु sharad पवारांनी मात्र त्याला सगळं काही पुरवलं. तू फक्त समाजाला येड्यात काढ. आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना, बारे ज्येष्ठ नागरिकांचा प्रकृतीचा विचार करा. तुम्ही उन्हाळा दिवस आहे, तुम्ही म्हणता आंदोलनावर बसा, हा माणूस आहे का? तू ज्येष्ठ नागरिकांचा बळी दे, तू त्यांना बसायला सांग. भोळ्या बाबड्या समाजाचा गैरफायदा हा घेतोय. आरक्षण सरकारने आपल्याला स्वतंत्र दहा टक्के दिले.
समाजाला महाराष्ट्र शासनाने दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, परंतु मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा नवीन आंदोलनाची दिशा ठरवलेली आहे. परंतु आता मराठा समाजामध्ये कुठेतरी फूट पडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. काल बारसकर महाराजांनी मनोज जरांगेंवरती गंभीर आरोप केलेले आहेत आणि आता आपल्यासोबत sangita vankhede आहेत, ज्या मराठा आंदोलनाचा सहभाग होत्या, परंतु आता मात्र त्या मनोज जरांगेंच्या विरोधात भूमिका मांडत आहेत. ताई, काय सांगाल, नेमकं काय असं झालं की तुम्ही मनोज जरांगेंच्या विरोधात भूमिका मांडत आहात?
मला सांगा, हा जो लढा उभारला होता तो आरक्षणासाठी आपण उभारला होता. आरक्षण सरकारने आपल्याला स्वतंत्र दहा टक्के दिले. त्याचबरोबर जे आपल्याला ओबीसी कोठ्यातनं कुणब्यांना जे मिळत होतं तेही आहेच आहे. ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांना आरक्षण मिळतच आहे. मग तुमचा हा अट्टाहास कशासाठी, हा गोंधळ कशासाठी, का तुम्ही चालू ठेवलाय पुन्हा, का समाजाची दिशाभूल करताय? काय सम का समाजाच्या तरुणांना तुम्ही वेठीस धरलंय? का त्यांच्यावर गुन्हे दाखल होईल अशा काही कृती करायला लावताय? का तुम्ही गावबंदी लावली? म्हणजे याचा अर्थ काय होणार आहे की बाबा मुलांवर दंगली घडणार, जाळपोळ होणार, मुलांवर गुन्हे दाखल होणार. तुला काय मिळणार यातनं? तुला चर्चेत राहण्यासाठी तू हे असलं असंवैधानिक काम करू नको, म्हणून मी विरोधात आहे. आणि ज्या वेळेला त्यांच्या काही बाबी लक्षात आल्या की हे चुकीच्या दिशेने भरकटल्या जाते, तेव्हा मी गेल्या दीड महिन्यापासून त्यांच्या विरोधात माझी भूमिका मांडते.
मनोज जरांगेंनी जी नवीन दिशा ठरवली आहे त्यात ते असे म्हणाले आहेत की आता ज्येष्ठ नागरिकांनी देखील, ज्येष्ठ मराठा बांधवांनी देखील त्या त्याचा उपोषणाचा एक हिस्सा बनावं आणि त्या त्यांच्या गावागावात उपोषण करावं. तर त्याच्या संदर्भात काय सांगाल?
कुणीही करणार नाही काही. आपलं इथं काळ काय, वेळ काय, उन्हाळा दिवस आहे आणि तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना, बारे ज्येष्ठ नागरिकांचा प्रकृतीचा विचार करा. तुम्ही उन्हाळा दिवस आहे, तुम्ही म्हणता आंदोलनावर बसा, हा माणूस आहे का? हा स्वार्थी माणूस आहे.
आणि ते असं देखील असं देखील म्हणाले आहेत की ज्येष्ठ नागरिकांना जर काय झालं तर त्याच्यावरती सरकार जबाबदार असेल.
हा, म्हणजे तू ज्येष्ठ नागरिकांचा बळी दे, तू त्यांना बसायला सांग, तू आव्हान कर, त्यांना भावनिक कर आणि जबाबदार सरकारला, सरकार नाही सरकारने याच्यावर गुन्हे दाखल करावे. आव्हान हा करतोय, भोळ्या बाबड्या समाजाचा गैरफायदा हा घेतोय. हे काय हे हा वेठीस धरायला लागला सगळ्यांना. तरुणांना तर तू अडकवत होता, तू आता याला पण ज्येष्ठ नागरिक लाज वाटती का तुला? तुझ्या आईवडिलांना बसव ना आणून, अगोदर सुरुवात कर तुझ्या आईवडिलांपासून, नंतर महाराष्ट्रातल्या वयस्कर लोकांना बसायला लाव. वारे ह्याचा हमकरो हमकरोश कायदाच चाललाय. चुकीच्या दिशा यांनी दाखवायच्या, दिशाभूल यांनी करायची आणि खापर तू सरकारवर फोडतोय का?
संविधान देशाला लागू आहे, असंविधानिकरित्या जगू नको वागू नको, भोग भोगावे लागतील तुला, एवढं लक्षात ठेव. कोण तीस मार खान लागून गेलाय तू.
ताई, तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला जर स्वतंत्र दहा टक्के आरक्षण भेटलं आहे तरी देखील मनोज जरांगे आणखीन नवीन आंदोलनाची दिशा ठरवत आहेत, तर याच्या पाठीमागे काय राष्ट्र राजकीय शक्ती आहे?
काय माहिती का, त्याला आतापर्यंत पण पूर्ण सपोर्ट जो आर्थिक पाठबळ आहे ते शरद पवारांनीच त्याला पुरवलंय. त्याच्या ज्या सभा झाल्या मोठमोठ्या त्या सर्व शरद पवारांनी त्याच्या सभा ठरवल्या होत्या. जसं सुषमा अंधारेला नाही का, जे सुषमा अंधारेचा खर्च केलाय त्या उद्धव ठाकरेच्या गटाने, तसं आता याला उभं करण्यासाठी काय केलं, तो पुढं आला नाही, परंतु शरद पवारांनी मात्र त्याला सगळं काही पुरवलं. तू फक्त समाजाला येड्यात काढ, तू समाजाला एकत्र कर, भावनिक कर, बाकी तुला काय पाहिजे ते आम्ही सगळं देतोय. आणि त्या पद्धतीमध्ये त्यांनी ते त्याचं कार्य चालू ठेवलं होतं. आता काय झालं, आरक्षण मिळालं म्हणजे समाज काय झाला, घरी गेला, समाज शांत होईल, समाजाच्या डोक्यातला मनोज जरांगे कुठेतरी कमी होईल. याला मनोज जरांगे ना संपू द्यायचा नाहीये लोकांच्या डोक्यातला, तो आहे ना इलेक्शन पर्यंत असा पेटत राहिला पाहिजे. आणि मग यांनी जी काय यांनी सांगायचं नाही नाही आपल्याला समाजाने फसवलं, आता आपल्याला कुणाला निवडून द्यायचं, आता आपल्याला साहेबालाच निवडून द्यायचं, आता आपलं मतदान कुणाला, आता आपलं मतदान साहेबालाच. हे होणार आहे, माझे शब्द आहेत ना ते शंभर टक्के खरे होणार आहे. म्हणून यांनी हा गोंधळ लावलेला आहे, काही कारण नसताना, सगळं काही मिळालेलं असताना, सगळं काही संविधानिकरित्या मिळालेलं असताना हा गोंधळ यांनी चालू केला आहे.
तुम्ही असं देखील म्हणत आहात की मनोज जरांगे तरुणांना जर काय अडचण आली तर मदत करत नाहीत, परंतु राष्ट्रवादीच्या नेत्यांना जर काही अडचण आली तर लगेच धाव.
बिलकुल बिलकुल बघितलंय, महाराष्ट्राने बघितलंय की कितीतरी शेकडो हजारो मुलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पुढे येत नाही, मनोज जरांगे त्यांचं नाव घेत नाही, कारण त्याचं म्हणणं आहे त्यांना मोठं करायचं नाही. परंतु राष्ट्रवादीचा जर एखादा कार्यकर्ता अडकला ह्याचा तीळपापड होतो. आणि त्याचं जिवंत उदाहरण सराटी सराटीमधल्या त्या ज्याने दगडफेक केली होती, ज्याने आंदोलन घडवून आणलं होतं, ज्याच्या घरामध्ये जिवंत काडतूस सापडले, त्याला ज्या वेळेला पोलिसांनी ताब्यात घेतलं, ज्या वेळेला अटक केली, त्यावेळेला याचं तुम्ही तो ती बाईट आणि त्यावेळेची ती भूमिका बघा त्याची. त्यामुळे याला बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही, याला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जपायचे, जगवायचे आणि बस तो संपलेला पक्ष शरद पवाराचा याला उदयास आणायचा, तेवढ्यासाठी याचं हे सगळं काही चालू आहे.
असं देखील सांगितलं जातंय की जे आंदोलन चालू होतं त्यावेळेस ते मॅनेज केलं जात होतं, तर ते नेमकं ते तुम्ही पुढं आणताय, तर त्याचं नेमकं काय?
नाही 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 कोणचं मॅनेज केलं जात होतं? मॅनेज मला सांगा, हा लहान माणूस आहे का? हा हा लहान म्हणजे कसा, हा धिंगाणा घालण्यात मध्ये लहान माणूस आहे का? नाही, हा तच ताक करणारा माणूस आहे. हा बा कानात बोल बोलायचं ना कानात पुढं बोलायचं, म्हणजे समाजाला एक तो असं वेगळं भासवत होता, मी फार प्रामाणिक आहे, मी मॅनेज होणार नाही. तुला जर मॅनेज करायचं जे सरकारने तू म्हणतो ना मला प्रयत्न केला, मांड ना तू कोणत्या पद्धतीनं मॅनेज करायचा, कोण पाठवलं तुझ्याकडं, कोण बोललं तुला, बोल बिंदास बोल, मला हा हा मॅनेज करणार होता, हा हा म्हणत होता, एवढे देतो, तो तो म्हणत होता, घे ना काय पण आपलं कोण नव्हतं त्याला मॅनेज करत, ते काही त्याच्या बापट काय बापट गप्पा आहेत त्याच्या, काय नाही बाकी.
मराठा समाजाला तुम्ही काय आव्हान कराल आताच्या पुढच्या आंदोलनात?
मराठा समाजाला मी सांगेल, बाबा हो उन्हाळा लागलाय, वयस्कर माणसांना, आपल्या आजोबांना, आजींना जपा, अशा याच्यामध्ये त्यांना आंदोलन करण्यासाठी बाहेर आणू नका. मूर्ख माणूस आहे हा, याला अक्कल नावाचा शब्द नाहीये. खरंच मूर्खच म्हणेल मी आता की हे काय वयस्कर लोकांना तू वेठीस धरतोय तुझ्या फायद्यासाठी. किती नालायक माणूस म्हणावा याला, काय बोलावं याला, सांगा ना तुम्ही. आपण या अशा परिस्थितीमध्ये या हे जे वातावरण आहे हे फार घातक आहे वयस्कर लोकांना. आणि हा म्हणतो तुम्ही आंदोलन करायला बसा, तू तुझ्या आई वडिलांना बसव ना. मी आव्हान करेल की अजिबात आपल्या वयस्कर आजोबा आजींना आई वडिलांना रस्त्यावर घेऊन बसू नका. तुम्ही सुद्धा जाळपोळ करू नका. आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे, आपला जो काय लढा होता तो पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही अजिबात याच्यामध्ये पडू नका. मला तरी असं वाटतं. आणि समाज आपला आहे अहो, समंजस आहे, त्यामुळं होईल नाही आता त्याला सपोर्ट नाही मिळणार.
आपण पाहिलंच की sangita vankhede यांनी तरुणांना आणि मराठा बांधवांना सांगितलेलं आहे की आता आपल्याला आरक्षण भेटलेलं आहे, त्यामुळे आपली शांतता ठेवा.